नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत देव रोडला निलेश मिस्त्रीला भेटण्यासाठी आणि आमची गाडी आहे ठाणा स्टेशनवरून साडेसातची डेक्कन एक्सप्रेस.
बनणार पण कुठे आहे? मेन मेन हिरो आपला तिकडे आहे ना, आल्यावरती करू. ठीक आहे, चलो.
कॅमेरा बंद केलं.
काय बंद केलं? बंदच होता. ये दुश्मना ये
ना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे आज देहू रोडला निलेश मिस्त्रीला भेटायला. खूप वर्षाने आम्ही त्याच्याकडे भेटायला जाणार आहे. पंधरा सो पंधरा वर्ष तरी वर्षापूर्वी आम्ही एकत्र काम करायचो. तर आम्ही आता देहू रोडला जाणार गाठभेट घ्यायला. आम्ही टोटल आम्ही आहेत अकरा लोक. निलेश मिस्त्रीबद्दल सांगायचं तर निलेश मिस्त्री हा सर्वांचाच एकदम खास मित्र होता. त्याच्यामुळे त्याच्याकडे त्याला भेटायला अशी बरीचशी लोकं येणार होती. त्याच्या त्याच्या बरीचशी लोकं आली नाहीत आणि जी काय आता आली आहेत ते तुमच्यासमोर. निलेश मिस्त्री हा पहिला आमच्याबरोबर कामाला होता. काही कालांतराने तो दुसऱ्या कंपनीमध्ये शिफ्ट झाला. त्याच्यामुळे त्याची आमची दोघांची ताटातूट झाली. सगळ्यांची मित्रांची वेगवेगळ्या ठिकाणी गेले ते. असं आलंच नव्हतं माझ्या.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero zero seven down Mumbai
हे बघा, याचं जनरल आहे. ऐका ना, कोण आलं तर तुमचं तिकीट ह्याला आणि तुम्ही हात दाखवा. जनरल तिकीट आहे आपल्याकडे.
बोला बाबा, हा बोला ना.
प- प- हे पासष्ट आणि हे पंच्याहत्तर.
दहा वर्ष झाली, दहा वर्ष झाली एक तिकीट वापरतो तो.
जनरलला पासष्ट आहे आणि हे पंच्याहत्तर आहे.
घरापासून आहे, घरापासून आहे.
बाहेर बघितलं तुम्हाला वाटेल की लोणावळा आलं, तर नाही, हा आहे मुंब्र्याचा डोंगर. त्या मुंब्र्यामध्ये बसलेली आहे देवीचे मंदिर. या इथे नवरात्रीमध्ये बरीच गर्दी असते. आणि काय
अरे सगळ्यांनी तिकीट काढलेली आहे, फक्त संतोष बरोबर विदाउट.
हां हां हा ना.
मित्रमंडळी जमले की गप्पा मारताना काही कधी कर्जत सोडले आणि डोंगरांच्या पोटातून गाडी जायला लागली समजलेच नाही. घाटातून गाडी जाताना मध्येच आपल्याला दिसतात ते विहंगम असे दृश्य. खिडकी बाहेरचं निसर्ग न्याहाळत डोळ्यांमध्ये आणि मोबाईलमध्ये जेवढं जमेल तेवढं विलोभनीय दृश्य साठवून आणि लक्षात ठेवून आपली गाडी रस्ता कापत होती. आणि कोणाला काही आठवणीतले किस्से लक्षात आले की लगेच सांगून मोकळे व्हायचे. हे आहेत संजय राणे.
असं काय आलं तर मी असं दरवाजा आवाज यायचा ना काय, आणि असा आवाज येऊन कोणतरी गेला रे.
लोकांना हसवायचे कसे ह्यांच्याकडून शिकावे.
मी असं म्हणा, कोण कोण आहे कोण आहे कोण आहे, पण मागे बघत ना.
बाहेरचे हे ढग तिथे चिकटले आहेत की काय असा भास झाला मला. यावर्षी बराच पाऊस पडला, शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले. सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत केली पाहिजे आणि ते करतीलच.
मंकील आला, मंकील मंकील मंकील.
हा, माझं पण तेच आहे.
लोणावळा आला का? खंडाळा.
खंडाळा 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 आ गया खंडाळा.
हे खंडाळा कोण अपडाऊन करतो का नाही?
हे दाखवा, हे वेळ आहे अजून.
हा, ड- साठे पुण्यावरून करायचं.
साठे पुण्यावरून अपडाऊन.
अपडाऊन, हा, थर्ड शिफ्ट करायचं. हा.
खंडाळा लोणावळा आला म्हणजे आता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तळेगाव स्टेशन येणार आणि तळेगाव स्टेशनवरून यामागची लोकल पकडून आम्हाला देहूरोडला उतरायचे असे ठरले. देहूरोड स्टेशनवर उतरून आम्ही ज्याला भेटण्यासाठी जाणार होतो तोच आम्हाला घ्यायला स्टेशनला आला, निलेश मिस्त्री.
हे नाही नाही.
ए बी निगेटिव्ह वाला तो.
बी निगेटिव्ह.
मी निगेटिव्ह माझा एबी पॉझिटिव्ह.
निगेटिव्ह आहे.
निगेटिव्ह काय माहिती आहे, निगेटिव्ह आहे तुझा.
रे, रे, रे.
पण नाही बोलतो ना तो.
त्याचा काय संबंध नाही.
त्याचा संबंध नाही बोलतो तो.
ब्लड ग्रुपचा काही संबंध
संबंध नाही बोलतो ना, मग काय संबंध आहे?
ए, मुळे लडूचं काय संबंध?
स्टोर रूम मध्ये सगळं सेटअप आहे ना.
फक्त एक कट, एक कट.
श्याम, श्याम.
कोणी पण कोणी पण पसंत
तू पसंत कर कुठले ते. आपण गेलो ना आपण गावडीवर पसंत कर.
नंतर मग बाहेर काय बोलला आणि आता मग रिक्षातून आलोय.
आठ जण.
हे बघ, एकच लावणार.
चार, पाच, सात होतो ना आपण.
एकच लावणार.
एका किडनीवर जातो.
आता सात आणलो ना आपण रिक्षा.
तर माझ्या मित्राला त्याच्या वडिलांची किडनी दिली, तर तो आता ओके आहे, काय त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण त्याचं कसं आहे, एक वर्षभर आपल्याला आहे ना, म्हणजे बंदिस्त राहावं लागतं.
हा.
हा, म्हणजे
इन्फेक्शन काय?
क्वारंटाईन.
इन्फेक्शन व्हायला.
क्वारंटाईन.
एक वर्ष.
हा, quarantine.
वर्षभर.
म्हणजे
तू मास्क काय काढला? मास्क लाव ना तू मग.
नाही, आता बाहेर कसं प्रदूषण असतं ना रे.
आता नाही रे, आता नाही, आता नाही.
तसं नाही रे. शेवटी आम्ही बाहेरून आम्ही जरा हे एवढ्या भरपूर ठिकाणी फिरून
आपण मास्क लावला ना.
आम्ही मुंबईचं प्रदूषण घेऊन आलोय.
आलो ना. फिरून आलो.
मुंबईचं प्रदूषण आहे आमचं.
आणि नशीब गावडे लांब आहे म्हणून काय.
आणि सारखं लावून ठेवतो की फक्त बाहेर गेलं?
नाही नाही बाहेर गेलो.
साला किडनी
ए गावचं डब्बा आहे.
ए, ते अं, संतोष बसू का मी आणि निलेश ते?
हा.
हा, बस ना ते.
हॅलो काय?
हा, ते करायला.
दुष्परिणाम.
हा साक्षी.
नाही, ते आफ्टर बिफोरचं पण पाहिजे होतं ना थोडं.
माझ्या नंबरवर फोन लागत नाही.
बाहेर म्हणजे घराच्या बाहेर नाही ना?
बाहेरच्या रूममध्ये.
हा, तो ना नाही काय?
सकाळी आम्ही लवकर घरातून निघालेलो. ट्रेनमध्ये थोडा नाश्ता केलाच होता, तरीसुद्धा ह्याने नाश्ता केला होता इडली. प्रत्येकाने भरपेट इडली खाऊन पोटावरून हात फिरवत ढेकर दिला.
गेल्या गेल्या ते वजन करतो.
कारण दुसरा पर्याय नाही, बरोबर आहे, त्यापेक्षा तेच करायचं.
हे हे दोघे हेच हेच ते दोघे जण.
मित्र, अं, निलेश मिस्त्री
हा? हा.
मग आमच्या इथं,
त्यांच्या भेटीसाठी आपण आलेलो आहोत.
दहीकरच्या नातं.
तर नलगे त्याचे दुष्परिणाम आणि परिणामाबद्दल सांगतो.
पहिले मैं बहुत
मी पहिला बरोबर.
गाण्याचा डायलॉग आहे.
अरे, पहिले मैं ऐसा था.
हे सांग नाही, आपण कश- आपण कशाला इथे आलो ते सांग पाहिजे याला.
हा.
काय आणलंय ते दे.
स्टेशनला.
निलेश सगळ्यांची कुठली पाहिजे ती सोय करणार तो, सोड ना.
त्याला उद्या पीठ वर.
अरे मी तो ह्या बघत होतो.
Okay okay.
मिलिटरीचा
डॉक्टर
मला बोलला होता.
परत एकदा जुन्या आठवणींचा उजाळा करत, जुन्या गोष्टी आठवत, किस्से आठवत, आठवणीतल्या गोष्टी करत करत गप्पा मारत बसलो. हसी के हंगामे चालू आहे की काय असं वाटलं. पण त्या दिवशी खरं सांगतो, सर्वच जण भरपूर हसलेत हे मात्र नक्की. प्रत्येकजण निलेशबरोबर झालेले किस्से सांगत होता आणि मैफिल सजवत होता.
होते होते पण हळूहळू सावकाश सावकाश थोडी थोडी.
मग ते
विस्की कच्ची की काय?
माझे जिवंत आहे.
पाचशे रुपये दिले.
आम्ही विस्की
कुठल्या माझ्या दर्दींना नाव विचारत असेल.
तेव्हा आपण हे माग- मागवलं.
वैद्यनाथची
उपास होता.
नाही औषध गावठी हा,
चिकन नाही चालत. शेंगदाणे चालत.
हा, त्याला गुरुवार होता, गुरुवार.
होते ना, हे, मुकमा नाही, ब्राह्मण.
चार आणि पाच आणि बाकी कुठली काय असं काहीतरी झालं होतं.
दही भात.
ग्लास
दारूचा प्रश्न नाही, मटन नाही, मच्छी नाही, नॉनव्हेज
मी नाही, सुरसेने मागवलं.
आणि आपला परब होता तो देशी होता, देशी, देशी.
अरे, याचा डबा दिला का तू? कोणाचा डबा घेऊन गेलेलो?
मोरे, मोरे.
चेकिंग झालं, चेकिंग. पूर्ण बॉडी
किस्सा आठवतो.
लिव्हर खराब, तो हेल्दी.
फुल प्रॉफिट मध्ये.
एक बियर राहिले, तू पडला.
भिवपुरीचा किस्सा.
स्टेशन
आणि स्टेशनच्या जवळ पडला.
डायरेक्ट पूर्ण पूर्ण.
होय, माहीत.
हा, इथे थंड आहे. हा, ते पण तुला मुंबईला गरम आहे. मुंबईला गरम होतं. मी आता आईकडे
जवळ पण झालं ना मुंबईला तुमचं बाहेर.
हा, त्याच्यासाठी ठीक आहे. आणि पुण्यात डॉक्टर वगैरे
खूप चांगलं आहे म्हणजे आपल्या मुंबईपेक्षा.
वातावरण आम्ही उतरलं तळेगावला तेव्हा आम्हाला जाणवलं थंड.
हा, इथे गार जास्त आहे.
चल बाहेर फोटो चला. चला.
मुलाला मुलाला मुलाला
या मित्र.
हो, हो.
चल, हा?
बोलण्याच्या नादामध्ये वेळ कधी गेला समजलेच नाही. निलेश आणि वहिनींचा निरोप घेऊन आम्ही परत इथे येऊ असे आश्वासन देऊन एक बाहेर फोटो काढला. पण या भेटीतून मला एक सांगावेसे वाटते की मित्र म्हणा की नातेवाईक म्हणा, आपल्यापासून दूर गेले तर त्याला जसा वेळ भेटेल तसा नक्की भेटत जा. खरंच मनाला खूप बरं वाटते, समाधान मिळते. पण आता धकाधकीच्या जीवनामध्ये कोणीही कोणाला जाय कोणाकडे जायला बघत नाही. त्यात मी देखील आलो.
ये रे, तू पण ये.
सर्व जा, फोन करा.
चल बाबा.
वहिनी चला.
चला.
येत राहा आता जवळच आहे.
हो हो.
चलो.
हे तर आवडतंय आपोआप.
चांगल्या होत्या. कमी खाऊन गेले ना.
चला तर मग आता मी हा व्हिडिओ माझा इथेच संपवतो. परत भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.
आलो होतो आज निलेश मिस्त्रीकडे देहू रोडला. तर अशा प्रकारे आम्ही त्यांनी यांचा आमचा खास पाहुणचार केला. मस्त नाश्ता, जेवणाची सोय पण आग्रह करत होता, पण आम्हीच नाही बोललो आणि आम्हाला रिटर्न जायचं होतं. चला आता आपण इथून निघतो देहू रोडवर मुंबईला.